नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
आज देशभरात नवरात्र उत्सवाला जल्लोषात सुरुवात झाली असून या पार्श्वभूमीवर श्री दुर्गामाता दौड आयोजित करण्यात आली होती. आज पहिल्या दिवशी देव, देश आणि धर्माच्या रक्षणाची जनजागृती करून श्री दुर्गामाता दौड आज बोरगाव, तालुका निपाणी येथे यशस्वीरित्या संपन्न झाली. गणेश उत्सवानंतर नवरात्र उत्सवात दहा दिवस देवीचा जागर केला होता. याच दरम्यान श्री दुर्गामाता दौडचे आयोजन केले होते. सकल हिंदू समाज श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने गेल्या वर्षापासून बोरगाव शहरात नवरात्री दरम्यान श्री दुर्गामाता दौडचे आयोजन केले जाते. यावेळीही बोरगाव शहरात श्री दुर्गामाता दौड मोठ्या थाटामाटात सुरू झाली असून शहरातील पहिल्या दिवशी दुर्गामाता मंदिर येथे दुर्गामातेचे व छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून दौडची सुरुवात करण्यात आली. श्री दुर्गामाता दौडच्या स्वागतासाठी काल रात्रीपासून महिलांनी आणि उत्साही कार्यकर्त्यांनी दौड मार्ग सजवला होता. आकर्षक रांगोळ्या, तिरंगा आणि भगवे ध्वज, भगवे फेटे अशा वातावरणात शेकडो धारकऱ्यांनी दुर्गामाता दौड यावेळी साजरी केली. श्री दुर्गामाता दौडचे गल्लोगल्ली सुवासिनींनी आरती ओवाळून स्वागत केले. दौड मार्गावर शिवकालीन वेशभूषेत अनेक चिमुकल्यांसह शिवप्रेमींनी वातावरण भारावले होते. सदर दौड आज दुर्गा माता मंदिर, अरिहंत बँक, बसन्नवर गल्ली, बिरदेव मंदिर, कनकदास सर्कल, शि जय शिवराय स्टेज, गांधी चौक, राजे ग्रुप, श्री रामसेना चौक, चावडी मार्गे परत दुर्गामाता मंदिरात येऊन सांगता झाले. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.